श्री स्वामी समर्थ. माझ्या सर्व स्वामी सेवेकरांना स्वामी माऊली आणि मी या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तर आज मंगळवार आहे, नऊ तारीख आहे आणि आज योगायोग म्हणजे आहे मंगळवारी भौम्य प्रदोष आलेला आहे. भौम्य प्रदोष याचा अर्थ मी तुम्हाला सांगणार आहे. भौम्य म्हणजे काय असतात? भौम्य म्हणजे मंगळ आणि प्रदोष म्हणजे त्रयोदशी तिथी असते. तर जी हा भौम्य प्रदोष मंगळवारी आल्याने तर तुम्हाला इतका योगायोग असतो की ह्या दिवशी महादेवाची आणि हनुमान यांची तुम्हाला पूजा सेवा ही करायची आहे. न समजा तुम्हाला जास्त तुमच्याकडं तुमच्या डोक्यावर जसं कर्ज झालेलं आहे आणि काही केल्यानं ते उतरत नाही कर्ज, तुम्ही खूप प्रयत्न करता, खूप कष्ट करताय, पण जेवढं आहे तेवढंच तुमचं कर्ज आहे. तर ह्या दिवशी तुम्हाला भौम्य प्रदोषा दिवशी हनुमान आणि महादेवाची सेवा केल्याने हे कर्ज तुमचं डोक्यावरचं खांद्यावर येतं, शंभर टक्के येतं. तर तुम्हाला आणि हे आजच करायचं आहे आणि आजच पंधरा दिवसांनी पुन्हा हा भौम्य प्रदोष तेवीस तारखेला येणार आहे. तुम्ही आज नाही केला तरी तुम्ही तेवीस तारखेलाही करू शकता, याची काही अडचण नाही आहे. आणि जेव्हा तुम्ही तुम्हाला कर्जमुक्तीसाठी तुम्हाला जर काही करायचं आहे तर तुम्हाला एक संकल्प घे करायचा आहे. महादेवाच्या मंदिरात जायचं आहे किंवा मंदिरात नाही गेले, तुमच्या घरात पिंड असली तिथे तुम्ही संकल्प करू शकता. संकल्प असं करायचा आहे की हे महादेवा, की माझं जेवढं कर्ज आहे, मी इतके कष्ट करूनही माझं कर्ज खाली कमी होत नाही आहे, तर हर मी एकच संकल्प केला आहे की माझं कर्ज थोडं तरी तुम्ही कमी करा. आणि हे बोलून तुम्ही महादेवाला नमस्कार करायचा आहे आणि तुम्ही नेलेले फुलं, नैवेद्य, दिवा, बेलपानं हे तुम्हाला आणि एक तांब्याभरून पाणी हे तुम्हाला सगळं महादेवाचा अभिषेक करायचा आहे. आणि आणि तुम्हाला ही सेवा तिथं महादेवाची थांबवायची आहे. आणि ज्यांना कोणाला ज्यांची रास मंगल आहे, ज्यांच्या राशीमध्ये मंगल ग्रह आहे, तर त्यांसाठी मी सांगणार आहे. तर आज हा योगायोग खूप दिवसांनी येतो, सारखा सारखा येत नाही. तर आज तुम्हाला मंगळवारी म्हणजे आजच प्रदोषा दिवशी हा हनुमानाची सेवा करायची आहे. तर तुम्हाला मारुतीच्या मध्ये हनुमानाच्या मंदिरात म्हणजे एकच आहे, मारुतीच्या मंदिरात तुम्हाला जाऊन तिथं दिवा लावायचा आहे. दिवा लावल्यानंतर तुम्हाला शांत तिथं बसायचं आहे. तुम्हाला सुंदरकांड येत नसेल तर तुम्ही छोटीशी पोथी भेटते सुंदरकांडची, ती तुम्ही जवळ ठेवायची आहे आणि तिचं वाचन तिथं तुम्हाला बसूनच करायचं आहे. तर हे वाचन केल्याने तुमच्या ज्या राशीमधला जो मंगळ आहे, ज्याला मंगळ ग्रह आहे, मंगळ गुरु आहे, त्याचीही हनुमानची सेवा केल्याने ते आपोआप तुमचं कमी होऊन आपोआप कमी होत जातं. आणि ही मारुतीची सेवा केल्याने आणखीन एक फायदा आहे. तो फायदा म्हणजे आहे, आपले समजा शत्रू असतात, प्रत्येकाचे विरोधी असतात, शत्रू असतात. आपण समजा एकत्र फॅमिलीमध्ये आहे की कुठं राजकारणात आहे, कुठं ऑफिसमध्ये आहे, तर आपण थोडं चांगलं केलं, थोडं जर दोन पावलं जर समोरच्या व्यक्तीच्या पुढे गेलं तर आपल्याला शत्रू तयार होतात. तर हे शत्रू तुम्हाला जिथं थांबवायचे आहे, जे विरोधी तुम्हाला थांबवायचे आहे, तर तुम्हाला मंगळवारच्या दिवशी हनुमानला लाल फुले तुम्हाला आवर्जून व्हायचे आहे मारुतीच्या मंदिरात जाऊन. आणि त्या दिवशी तुम्हाला हनुमान अष्टक म्हणायचे आहे. मारुतीचे अष्टक आणि सुंदरकांड हे तुम्हाला आलेच पाहिजे. आल्या जीवनामध्ये दुसरं काही येत नाही. जेवढी तुम्ही ह्या प्रत्येकाची सेवा जर, देवांची सेवा जर केली, कोणी महादेवाचे करतं, कोणी मारुतीची करतं, कोणी स्वामींचे करतं, कोणी गजानन महाराजाचे करतं, कोणी देवीचे करतं, तर तुम्ही ज्यांची सेवा करता असाल तर त्यांची सेवा तुम्ही इतकी मनापासून करत त्या देवाची की तुमच्यासमोर संकट जरी समोर उभं असलं तर त्या संकटाच्या समोर आपला देव आपल्याला दिसला पाहिजे. अशी तुम्ही सेवा मनापासून करा, तुम्हालाही नक्कीच फरक जाणवेल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.